नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी 100 कोटीच्या वसुलीचे आरोप केले. या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालात आपण देशमुखांना क्लीन चिट दिलेली नाही असं म्हटलंय. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी काय म्हटले? मी क्लीन चिट दिली नाही, परमबीर सिंह यांनी केसमधून माघार घेतली, त्यांच्यावर मी टीका केली आहे. सिंचन वाझेंनी दोन राजकीय व्यक्तिमत्वाची नावे घेतली होती. अजित पवार आणि शरद पवार यांचे नाव वाझेंनी घेतले, मात्र ती नावे मी रेकॉर्डवर घेणार नाही असं वाझेंना सांगितलं. फडणवीसांना गुंतवणुकीचा प्रयत्न वाझे आणि देशमुखांनी केला, मात्र ते रेकॉर्डवर घेतलं नाही. चांदीवाल आयोगाच्या अहवालात क्लीन चिट असा शब्दप्रयोग नाही, उलट योग्य साक्षी पुरावे मिळाले नाही अशी टिप्पणी. वाझे, परमबीर आणि देशमुख एकमेकांना भेटायचे आणि त्यांवर वाझे साक्ष फिरवत अशा आशयाचा चांदीवाल यांनी प्रतिक्रिया दिलाय. तर मित्रांनो, याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.